आज आपण बनवत आहोत कोळंबी सुक्क. कोळंबी सुक्क म्हणा किंवा कोळंबी मसाला म्हणा किंवा कोळंबी ग्रेव्ही म्हणा, अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी ही आपली कोळंबी सुक्क बनणार आहे. तर चला पाहूयात आपण ही कोळंबी ग्रेव्ही आहे ती कशी बनवायची आहे. तर पहिल्या प्रथम आपण कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी अगदी स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे. ॲक्च्युली मच्छीवालीकडून ही टरफलं काढून घेतलेली आहेत आणि त्यातला मधला जो धागा असतो तो सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. आता खोबरं घ्यायचं आहे अर्धी वाटी, तीन कांदे, एक टमाटा, कोथिंबीर, अद्रक लसूणची मी पेस्ट घेतलेली आहे आणि जे आपलं कढीपत्ता आहे तो कढीपत्ता सुद्धा घेतलेला आहे. तर तेजपत्ताही आपण एक दोन घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपण कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. कढई चांगलं गरम होऊ द्यायची आणि तेलही चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि मग आपण यामध्ये ऍड करूयात आपले सर्व जे मसाले आहेत ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर पाहू शकता आपण हे सर्व कटिंग करून घेतलेले आहे. कांदे जे होते ते कांदे, कढीपत्ता वगैरे आणि खोबरं जे आहे ते टमाटा सुद्धा आपण कटिंग करून घेतलेला आहे. एखादा टमाटा तुम्ही जास्त घातलात तरीही छान अशी आपली ही ग्रेव्ही तयार होते. तर पाहूया आता पहिल्या प्रथम आपण कढीपत्ता ऍड केलेला आहे आणि कढीपत्ता बरोबर लगेचच आपण कांदा सुद्धा ऍड केलेला आहे. आता कांदा चांगला ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला छान असा हा भाजून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा ब्राउनिश व्हायला हवा. कांदा अजिबात कच्चा काढू नका, नाहीतर मग गोडसरपणा येतो अति. तेव्हा ब्राउनिश किंवा अगदी थोडासा काळपट होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. तर पाहू शकता छान असा परतून घ्यायचा, सुट्टा करून घ्यायचा तेलामध्येच. आणि आता आपण मसाले ऍड करूयात. तर यामध्ये जिरा आपण अर्धा चमचा ऍड केलेला आहे आणि खोबरं जे आहे ते सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर अर्धा वाटी, ॲक्च्युली मोठी वाटी होती म्हणून मी थोडी अर्धापेक्षा कमी वाटी घेतलेली आहे, नाहीतर छोटी वाटी असेल तर अर्धा वाटी एकदम परफेक्ट असं हे मेजरमेंट आहे. तर आता पाहू शकता कोथिंबीर सुद्धा आपण ऍड केलेली आहे. हिरवीगार अशी ताजी ताजी कोथिंबीर ऍड करायची जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला छान अशी चव येते. कांदा भाजण्याकडे आपण व्यवस्थितपणे लक्ष द्यायचं नाही. कांदा अजिबात म्हणजे व्यवस्थितपणे लक्ष द्यायचं आहे. कांदा अजिबात कच्चा काढायचा नाही आहे. आणि आता मीठ टाकूयात आपण. मिठामुळे मसाल्याला छान अशी चव सुद्धा येते आणि भाजताना थोडंसं मीठ टाकलं तर मसाला अतिशय छान टेस्टी असा बनतो. तर पाहू शकता आपण सर्व हे तेलामध्ये सतत परतत राहायचं आहे जेणेकरून एका बाजूने आपला जो मसाला आहे तो करपणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि सोबत आपल्याला मसाला छान असा हा भाजून सुद्धा घ्यायचा आहे. आता कांदा आता थोडासा ब्राउनिश होत आला की मग आपण टमाटा ऍड करणार आहोत. आता टमाटा चांगला पिकलेला घेतला तर अतिउत्तम, दोन टमाटे घेतले तरीही चालेल, खूप छान आणि जास्त ग्रेव्ही होईल. आणि टमाटा जर कच्चा घातला तर आंबटसरपणा येतो ग्रेव्हीला. आणि टमाटा जर असा तुम्ही अगदी गळेपर्यंत म्हणजे अगदी मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून जेव्हा घालता ना त्यावेळी वेगळी अशी चव येते या टमाट्याची. तर आता मी खडा मसाला जो माझ्याकडे आहे तर तो मी पाव चमचा थोडासा टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ॲक्च्युली हे मी होममेड बनवलेला आहे खडा मसाला जो आहे तो, आणि तो आपण ॲड केलेला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट आहे ती एक चमचाभर मी ॲड केलेली आहे. तर आता हे सर्व आपण छान असं परतून घेऊयात. आता जर तुमच्याकडे अद्रक लसूणची पेस्ट नसेल तर अद्रक लसूण तुम्ही ठेचून घालू शकता किंवा अख्खं जरी घातलं तरीही चालेल. आता सर्व हे मसाले आहेत ते आपल्याला अगदी ब्राउनिश होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहे. भाजणीकडे जास्त लक्ष द्यायचं आहे मसाल्याच्या, त्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती अगदी चविष्ट अशी अगदी बनणार आहे. तर पाहू शकता, वाटल्यास तुम्ही जरी खोबरं जरी वेगळं असं परतून तेलामध्ये अगोदर घेतलं तरीही चालेल. तर आता आपला मसाला जो आहे तो बऱ्यापैकी चांगला भाजून घेतलेला आहे. आता ही नॉनस्टिक कढई आहे त्यामुळे जास्त असा करपटपणा तर आपल्याला हा दिसणार नाही, पण तुम्ही साध्या कढईमध्ये भाजाल तर त्यावेळी थोडासा करपटपणा येईल, पण थोडासा जर मसाला लागला तर अतिशय छान अशी चव येते आपल्या ग्रेव्हीला. तर आता मसाला सर्व एका मी प्लेटमध्ये साईडला थंड करत ठेवला आहे आणि आता आपण त्याच कढईमध्ये ही जी कोळंबी आहे ती बनवत आहोत. तर आता पाहू शकता आपण तेल ॲड केलेलं आहे आपण. आता मगाशी मसाला ज्यावेळी आपण भाजत होतो त्यावेळी एक चमचाभर आपण तेल ॲड केलेलं आहे आणि आता आपण दीड चमचा तेल ॲड करत आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किंवा तुम्हाला जसं तेल हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण कोळंबीमध्ये थोडंसं तेल एक्स्ट्रा ॲड केलं की एक चमचमीतपणा येतो. आता कोळंबी जी आहे ते पाहू शकता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही हळद आणि मीठ लावून सुद्धा या कोळंबीला ठेवू शकता, पण मला काही आवश्यकता एवढी वाटली नाही. तर आता आपण ही कोळंबी जी आहे ती मस्त अशी परतून घ्यायची आहे तेलावरती. आता कोळंबीमध्ये थोडंसं पाणी असतं आणि त्यामुळे पाणी सुटतं, ॲक्च्युली कधी कधी नाही सुटत, पण आपण आपण आता ही कोळंबी तेलावरती एक पाच मिनिटं जवळजवळ ठेवायची आहे, जेणेकरून जो माशासारखा जो वास असतो ना, तो माशाचा असा आपला किंवा कोळंबीचा जो, तर तो वास निघून जातो आणि एक छान अशी टेस्ट मिळते जेव्हा आपण पाच मिनिटं तेलामध्ये ठेवतो कोळंबी अशी. तर तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता मी थोडंसं पाहू शकता पाणी आता सुटलेलं आहे याला, तर आपण थोडंसं मीठ ॲड करायचं आहे यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही तेलामध्ये पाच मिनिटं ही जी कोळंबी आहे ती ठेवून द्यायचीच आहे. छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्या जी आपण रेसिपी बनवतो तिला खूप अशी छान अशी चव येते. तर पाहू शकता आता आपण मीठ ॲड करूया. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, कारण मसाल्यामध्ये सुद्धा आपण मगाशी जो आपण मसाला बनवत होतो तर त्यामध्ये सुद्धा आपण मीठ ॲड केलेलं आहे. तर त्याचा अंदाज धरून आपल्याला कोळंबीमध्ये मीठ ॲड करायचे आहे. आता आपण तोपर्यंत पाच मिनिटं तेलामध्ये अशीच ही परतत राहीपर्यंत आपण मिक्सरला ग्राइंडही करून घेतलेला आहे हा मसाला, पाहू शकता आपण. तर जास्तही पातळ किंवा असं जास्त बारीक न करता थोडासा भरडसर असा ठेवलेला आहे. तर आता तो मसाला आपण या कोळंबीमध्ये ॲड करून घेऊयात आणि कोळंबी व्यवस्थितपणे आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि त्याआधी आपण लाल तिखट सुद्धा ॲड करूया. आता लाल भडक असा जर तुम्हाला रंग हवा असेल, सुंदर असा कलर यावा आपल्या रेसिपीला असं वाटत असेल तर आपल्या रोजच्या मसाल्यामध्ये म्हणजे जो तुमचा रोजचा घरचा वापरातला मसाला आहे त्यामध्ये काश्मीरी मिरचीचा लाल भडक मसाला किंवा काश्मीरी पावडर तुमच्याकडे जर असेल तर ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, जेणेकरून आपली रेसिपी आहे ती दिसायला एकदम मस्त अशी दिसेल, अट्रॅक्टिव्ह अशी दिसेल. तर आता आपल्याला मसाल्यामध्ये सुद्धा एक दोन ते तीन मिनिटं झाकून छान असा वाफवून घ्यायचे आहे कोळंबी, जेणेकरून मस्त चव येते. छोट्या छोट्या गोष्टींमुळे ना आपल्या जेवणाला खूप छान चव येते. थोडासा वेळ द्यावा लागतो, अगदी झटपट आणि घाईघाईने कोणतीही रेसिपी जर तुम्ही करायला जाल तर थोडासा चवीमध्ये फरक पडतोच. आता जो मिक्सरचं भांडं होतं तर ते मी धुवून व्यवस्थित असं या कोळंबीमध्ये ॲड केलेलं आहे आणि छान अशी थपथपीत ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे, पाहू शकता. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर खूप असं पातळ असं कालवण हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये जास्त पाणी ॲड करा. चपातीसोबत खायला थपथपीत अशी आपल्याला ही कोळंबी हवी असेल तर थोडंसं पाणी ॲड करा. एक दोन वाटी आपण पाणी आता ॲड केलेलं आहे आणि दोन ते दोन ते तीन वाटी आपल्याला पाणी ॲड केल्यानंतर पाहू शकता एक दहा मिनिटानंतर आपली जी कोळंबी आहे ती छान अशी शिजून तयार झालेली आहे, पाहू शकता. थंड झाल्यानंतर अजूनही थिक अशी होऊन येईल. सुंदर आणि चविष्ट अशी ही कोळंबी आपली तयार झालेली आहे. आणि थोडीशी आपण कोथिंबीर वरतून टाकून देऊयात, दिसायला ते सुंदर असं दिसेल. आता आपण या प्लेटमध्ये छान अशी ही सर्व केलेली आहे आपली कोळंबी व कोळंबी ग्रेव्ही, कोळंबी मसाला. जर तुम्हाला रेसिपी आवडली, ॲक्च्युली नक्की आवडेलच, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप खूप आवडेल. आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की कशी झाली आहे ही रेसिपी. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटी सुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते व्हिडिओ पहिल्या प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.